नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण हे इन्क्युबेटर बनवलेलं आहे. हे इन्क्युबेटर आपण जवळपास 1-1.5 वर्ष झालं आपलं, तेव्हापासून बनवलेलं आहे. आपल्या चॅनलवरती कधी गेले तुम्ही तर तुम्हाला ते व्हिडिओ पाहण्याला मिळतील. आता हे अंडी टाकून जवळपास आपल्याला 10-15 दिवस झाले. तर आता 8-10 दिवसामधून याच्यातून पिल्लं निघतील. आणि हे आपण पूर्ण घरच्या घरी बनवलेलं आहे. बनवलं असं बनवलं काय 3-1 हजार रुपये खर्च आला. मग हे माशा विकणारे कोणी 2 खोके आणले आणि मध्ये लाईट हे करून घेतले. ही टेम्परेचरची किट घेतली. हे टेम्परेचर असं आहे, आता हे बघा 36.9 झाकण लावलं आपण वरतून. 37.78च्या पुढे गेल्यानंतर लाईट ऑटोमॅटिक बंद होतात. बघा आता लाईट चालू आहे मध्ये, बघा 37.8 गेलं टेम्परेचर बंद झालं. 37.23 आलं का टेम्परेचर कमी झाल्यानंतर लाईट ऑटोमॅटिक चालू होतात. बघा 37.3 आहे, 37.2 आलं लाईट चालू झाली. हे ऑटोमॅटिक हे सेन्सर आहे, हे आपल्याला गुगलला आपलं पार्सलद्वारे मिळून जाईल. आणि त्याच्यामध्ये एक फॅन आहे, इकडे या कोपऱ्यात फॅन लावलेला आहे. ते फॅन आहे सगळीकडे हवा पसरवेल. आणि बघा आता टेम्परेचर कमी होईल, लाईट लागून जाईल आता. आणि हे त्याच्यामध्ये लाईट याच्यासाठी आहे की टेम्परेचर कमी झाल्यानंतर टेम्परेचर जास्त होतं. आणि खाली पाणी दिसतंय, पाणी याच्यासाठी तुम्ही म्हणशाल की कोंबड्याला प्यासाठी काही पिण्यासाठी नाही आहे, पाणी याच्यासाठी आहे ह्युमिडिटी कंट्रोल करायसाठी, त्यासाठी पाणी ठेवलं होतं. फुल भरलं होतं, पाणी कमी झालं ॲटोमॅटिक. बघा टेम्परेचर 37.5. तर जसं जसं टेम्परेचर कमी होईल तसं लाईट चालू होऊन जाईल. आणि फॅन हा 24 तास चालू पाहिजे, 24 तास फॅन चालू असतो. आणि लाईट बघा झाला चालू. असा याचा विषय आहे. बघा आतमध्ये पण आता आपण याच्यामध्ये 200 अंडे टाकले. 200 अंडेमधून मला तर वाटतं कमीत कमी 150 तरी पिल्लं निघायला पाहिजे, त्यावेळेस आपलं हे होईल. तसे आपल्याकडे कोंबड्या पण आहे, मागच्या वेळेस पण बॅच काढली होती. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा, त्याच्यावरती व्हिडिओ आहे. 1 वर्षापूर्वी आपण करत होतो, तर आपण मध्ये मध्ये पूर्ण बंद केलं होतं. बंद म्हणजे पिल्लं काढणं बंद केलं होतं. याच्यामुळं बंद केलं होतं की पावसाळ्यामध्ये काय होतं, लाईट नाही राहत, लाईट टिकत नाही. आणि याला काय होतं, लाईट कधी 2-3 घंटे लाईट गेली तर टेम्परेचर कमी जास्त होऊन आपलं हे खराब होतं, अंडी पिल्लं निघत नाही. त्याच्यामुळं आपण मध्ये पिल्लं काढले नाही. तर आता हे उन्हाळ्यामध्ये लाईट कंटिन्यू टिकते, त्याच्यामुळे आपण पिल्लं काढत आहोत.
बघा. आणि ही बॅच झाल्यानंतर परत आपण दुसरी बॅच काढणार आहे. आणि हे पिल्लं काही आपण विक्रीसाठी नाही ठेवणार, हे आपल्याला आपल्याच फार्मवरती आपण ठेवणार आहे. कारण की आपण बाहेरून अंडे आणतो, तर बाहेरून अंडे आणायला नाही परवडत. आपण हे घरोघरी जाऊन गावरान अंडी विकत घेऊन अंडे आणलेले आहे. ही पूर्ण 100% प्युअर अशी गावरान आहे. आणि असं नाही की कोणी म्हणतं हे पिल्लं मशीनमधून काढले म्हणजे गावरान नाही राहत, असं नाही आहे. शेवटी गावरान कोंबडीचं अंडं आहे, तुम्ही कुठं ठेवून पिल्लू काढा, मशीनमधून काढा किंवा तिच्याखाली ठेवून काढा, पिल्लू हे गावरानच निघन. असं नाही की गावरान कोंबडी खाली आपण दुसरं कावेरी इतर जातीचं कधी अंडी ठेवली ते आपल्याला गावरान पिल्लू निघन, असं नाही आहे. जे अंडं ज्या कोंबडीनं दिलं त्यातून तेच पिल्लू निघणार आहे. म्हणजे बरेच लोकांचा गैरसमज असा असतो, तर तसं काही नाही आहे. आणि एक्स्ट्रा आपण सगळं काही घेऊन ठेवलेलं आहे. हे बघा, ही डागणी, कारण की एखाद्या दिवस काही डाग वायर तुटलं कुठं लगेच लावायला लागतं. फॅन बंद झाला लगेच तो फॅन काढून हा फॅन लावायचा. आणि ही किट दिसती समोर, ही किट पण आपण आणलेली आहे, ती पलीकडल्या साईडला आहे. कारण की ही खराब झाली म्हणजे एक दोन दिवस आपल्याला थांबायला नाही जमणार. कारण की नाही का नाही जमणार की ही <clears throat> तोपर्यंत अंडी खराब होऊन जाईल, त्याच्यामुळे ते शक्य नाही आहे. ही बघा, ही किट आणून ठेवली आपण, ही फ्लिपकार्टवरून किट आणलेली आहे. किंमत याच्यावरती बघा, फक्त किट आहे 300 रुपये किंमत तिच्यावर, फक्त किट. त्याचं सेन्सर वेगळं असतं, बाकी परत बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये,
चार्जर वगैरे. असं आपला इन्क्युबेटर आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. तर आपण कुक्कुटपालनाकडं म्हणजे होता आपलं कुक्कुटपालन पहिल्यापासूनच आहे, पण आपण जास्त क्वांटिटीत वाढवणार आहेत. 4-5 महिन्यानंतर आपल्याकडं आपण पिल्लं पण विक्री करू. सध्या तर पिल्लं विक्रीसाठी नाही आहे, कारण की <clears throat> मागच्या वेळेस असंच झालं, अंडी काढली, व्हिडिओ टाकला, बरेचसे कॉल यायला लागले, तर मला जास्त पैसे मिळाले, तर मी ते पिल्लं विकून टाकले. मला त्याच्यापासून 26,000 रुपये भेटले होते. म्हणजे मी 250 पिल्लं विकले होते, त्याच्यात 26,000 रुपये आहेत. पण ते पिल्लं पूर्ण एक महिन्याच्या वरची होती, त्याच्यामुळे तेवढे पैसे मला आले त्यांच्यापासून. तर आपण असं पुढे वाढवणार आहोत आणि दुसरं परत इन्क्युबेटर बाजूला तयार करून आपण आणखी पिल्लाची क्वांटिटी जास्त काढणार आहोत. तर धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.